आज नागपूरच्या राजभवनामध्ये Devendra Fadnavis यांच्या सरकारमधील कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडलाय. या नव्या सरकारमध्ये जातीय समतोल राखल्याचं पाहायला मिळतंय. पाहूयात कोणत्या समाजाला किती मंत्रिपदं मिळाली आहे. ओबीसी समाजाला सोळा मंत्रिपदं मिळालेली आहेत, मराठा समाजाला पंधरा मंत्रिपदं, ओपन समाजाला तीन, एन सी एस सी समाजासाठी दोन मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत, एस टीला दोन मंत्रिपद आहेत, तर मुस्लिम समाजाला एक मंत्रिपद देण्यात आलं आहे. ओबीसी मंत्री कोणकोणते आहेत बघूयात. चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्ता भरणे, आदिती तटकरे, जयकुमार गोरे, आकाश फुंडकर हे ओबीसी समाजाचे प्रतिनिधी आहेत मंत्रिमंडळात. तर ओबीसी समाजाचा अजून प्रतिनिधित्व आपण बघतोय माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर आणि इंद्रनील नाईक. तर मराठा समाजाला पंधरा मत मिळालेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, दादा भुसे, शंभूराज देसाई, आशिष शेलार, शिवेंद्र राजे भोसले हे मराठा समाजाचे मंत्रिमंडळातले प्रतिनिधी आहेत. माणिकराव कोकाटे, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद पाटील, नितेश राणे, बाबासाहेब पाटील, प्रकाश आबिटकर, मेघना बोर्डीकर आणि योगेश कदम हे मराठा समाजाचे मंत्रिमंडळातले प्रतिनिधी आहेत. मुस्लिम समाजाचा एकमेव मंत्री आहेत ते म्हणजेच आपण बघतोय मंत्रिमंडळामध्ये जातीय सलोखा आहे आपल्याला पाहायला मिळतोय. एस टी समाजाचे प्रतिनिधी आपण बघतोय अशोक उईके आणि नरहरी झिरवळ हे एस टी समाजाचे मंत्रिमंडळातले प्रतिनिधी आहेत. अन्य समाजाचे प्रतिनिधी आपण बघतोय मंगलप्रभात लोढा, उदय सामंत आणि जयकुमार रावल. तर मुस्लिम समाजाचे एकमेव मंत्री आहेत ते म्हणजे हसन मुश्रीफ.
आमचा प्रयत्न असा आहे की हे मंत्रिमंडळ एक सर्व प्रकारचा चेहरा याच्यामध्ये दिसला पाहिजे. त्या दृष्टीने काही जुने जाणते नेते आहेत, काही तरुण आहेत, महिलांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे, विविध समाजांना आम्ही संधी दिलेली आहे. ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल, विविध समाजांना देखील आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सर्वसमावेशक अशा प्रकारचं मंत्रिमंडळ तयार करण्यात आलं.
Zee चोवीस तास.